Kala Darpan News.
शारदीय नवरात्रात हुपरीत फुलणार भक्तीचा मळा. श्री अंबाबाई मंदिरात धार्मिक व सांगीतिक कार्यक्रमाची रेलचेल. श्री अंबाबाई देवीचा शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या श्रद्धायुक्त भक्तिभावाने अपूर्व उत्साहात साजरा होणारा 3.5 शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीनंतर श्री क्षेत्र हुपरीच्या श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्र उत्सवाकडे पाहावे लागेल. आईसाहेबांची वेगवेगळ्या रूपातील आकर्षक आणि वैशिष्ट्यपूर्ण पूजा बांधली जाते. गोंधळ, भजन, संगीत महोत्सव ह्याबरोबरच स्तोत्र, मंत्रपठण या धार्मिक परंपरा जपल्या जातात. नवरात्र उत्सव काळात पहाटे 5 वाजल्यापासून मध्यरात्रीपर्यंत भक्तांची वर्दळ सुरू राहते. सकाळ, दुपार, रात्री तीनही त्रिकाळात महाआरती होत असते. सद्भक्तांची वरदायिनी, भक्तांवरती मायेची पाखर घालणारी संकट मोचक म्हणून आई अंबाबाईची महती आहे. म्हणून समस्त भक्तजन आईच्या सेवेसाठी नवरात्र उत्सवात लावलेल्या दिव्याप्रमाणे निरंतर कोल्हापूर जिल्ह्याबरोबरच कर्नाटकातूनही नवदुर्गा दर्शनाबरोबर हुपरीला आई अंबाबाईच्या दर्शनासाठी भक्तांचा अखंड ओघ चालू असतो. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 अखेर नवरात्र उत्सव कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. यामध्ये गुरुवार दिनांक 3 रोजी सकाळी 10 वाजता घटस्थापना, श्री अंबाबाई मंदिरासह गावातील प्रमुख मंदिरात जाऊन घट बसवणे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ते शनिवार 12 ऑक्टोबर 2024 अखेर सकाळी 10 ते 12 या वेळेत गोंधळी, जोगी, जोगतीन, वाघ्या मुरळी यांचे पारंपरिक देवीचे गुणगानपर गायन व दुपारी 12 वाजून 5 मिनिटाने व रात्री 9:15 वाजता धूप आरती. शुक्रवारी 11 रोजी श्री अंबाबाई जागर सकाळी 10 वाजता हुपरीचे आई अंबाबाईचे गोंधळी बांधवांकडून गोंधळ. यावेळी देवीचे महात्म्य निरूपण, कथासार तसेच दिवटी नाचवणे, जोगवा आदी कार्यक्रम व रात्री 10 वाजता विविध गुणदर्शन, व्हरायटी शो, बहारदार कार्यक्रम व पहाटे 4 वाजता धूप आरती व देवदेवतांना विडे ठेवून उपवासाची सांगता सोहळा. शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी खंडे नवमी, शस्त्रपूजन, विजयादशमी, दसरा. सायंकाळी 5 वाजता चांदीच्या सजवलेल्या पालखीतून आईसाहेब मानकरी सेवेकरी भक्तमंडळ लव्या जम्यासह सवाद्य मिरवणुकीने भक्तजनांना दर्शन देत सीमोल्लंघन स्थळी रवाना होतील. स्मारक मैदानावर स्थापन झाल्यानंतर स्थानापन्न झाल्यावर त्या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून मानकरी पाटील मंत्रोच्चारात आई अंबाबाईचा उदो उदोच्या गजरात शमीचे पूजन करून सोनं लुटण्याचा आनंदमय कार्यक्रम. असा 9 दिवसांचा भक्तीचा आनंदमय सोहळा. विजयादशमीला सोनं घ्या, सोनं सोन्यासारखं रहा अशा सुवर्णरूपी एकमेकांना शुभेच्छा देऊन नवरात्राची सांगता सोहळा होईल.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.